जनता पार्टीचा पोखर्णी जिल्हा परिषद गटामधून माझ्या पत्नीचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मी पोखर्णी जिल्हा परिषद गटातून ही निवडणूक लढविण्यासाठी तयार आहे. आदरणीय सुरेशराव वरपुडकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि नेतृत्वामध्येच आजपर्यंत आम्ही काम केलेलं आहे. ही माझी दुसरी पिढी आहे जी सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांच्या सोबत राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय आहे.
आपल्या सर्कलमध्ये बरेच दिग्गज आहे आपल्या समोर, काय म्हणतात, कसे आव्हान राहील आणि कशी लढत राहील?
काय नाही. माझा हे जे सर्कल आहे पोखर्णी सर्कल, ते माझा तिथं माझा जन्म झालेला आहे. माझ्या कुटुंबाला तिथून 3 वेळेस लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्याच्यानंतर वरपुडकर साहेबाच्या कुटुंबाला तिथून 2 वेळेस संधी दिलेली लोकांना. मी ते त्या सर्कलमध्ये एका मोठ्या गावाचा सरपंच आहे. मी तिथं सार्वभौमिक विकास त्या गावाचा मी केलेला आहे, ते सगळ्याच्या समोर आहे. आणि मी मार्केट कमिटीचा उपसभापती आहे. त्या परिसरातले सगळे शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कापसाचा असेल, हे सगळे प्रश्न आम्ही सोडवण्यासाठी सदैव रस्त्यावर असतो, कटिबद्ध असतो. त्या जोरावरच आम्ही आज निवडणुकीच्या मैदानात आम्ही उतरलेलो आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना मी एवढंच आवाहन करत आहे की माझी जी भूमिका आहे या निवडणुकीची, ती फक्त आणि फक्त सर्वसमावेशक काम करण्याची आहे. मी काय तुम्हाला आगाऊ काय बोलून पक्षोपक्ष भाषण करून मी काय तुम्हाला असं झुकतं ठेवणार नाही. माझं जे काम आहे हे सगळं प्रत्यक्षात आहे. माझ्या गावात सरपंच आहे मी, माझं काम तिथं तुम्ही बघायचं. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद हे तीच पॅटर्न आपल्याला पूर्ण आमच्या 12-13 गावामध्ये राबवण्याचा हा माझा मानस आहे. आणि मी सगळ्या मतदाराच्या आणि मायबाप जनतेच्या आग्रहाखातीर मी इथं उभा आहे. मी स्वतःहून इथं निवडणुकीसाठी उभा नाहीये. सगळ्या लोकांमधून माझ्या बाबतीत सूर आहे की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे, म्हणून मी निवडणुकीला उभा आहे. भारतीय जनता पार्टीचा सक्रिय सदस्य झालेलो आहे मी आता. त्यामुळे बाकी काही प्रश्न विचारायची गरजच नाही, प्रश्न दुसरा उद्भवतच नाही.